जो सिराजुद्दौला होता नवाब बंगालचा, सिराजुद्दौलाचा जो सेनापती होता मीर जाफर, त्या मीर जाफरला तीन सेनापती होते, एकटाच नव्हता. एक हिंदू होता, दोन मुस्लिम होते सिराजुद्दौलांची सेनापती. त्यातल्या दोन सेनापतींना आपल्या बाजूने वळवण्यात ब्रिटिश अधिकारी यशस्वी झाले आणि एक सेनापतीकडे फक्त बारा हजारची सैन्य होतं आणि सिराजुद्दौला आणि दुसरा एक सेनापती होता, या दोघांकडे मिळून पंचेचाळीस हजारची सेना होती. आणि बारा हजारची सेना ज्यांच्याकडे होती तो शेवटच्या क्षणापर्यंत प्राणपणाने लढला तो सिराजुद्दौलासाठी, आपल्या नवाबासाठी. आणि तो जसं गतप्राण झाला तसं पहिलं प्रांत आपला ब्रिटिशांच्या स्वाधीन झाला. आणि पुढे थोड्या दिवसांनी मीर जाफरला जाफरचाही कत्तल करून ब्रिटिशांचा राज्य भारतात सुरू झाला.